नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये तुरीला चांगला दर मिळत असताना मागच्या 2 दिवसात दर खाली आल्याचं चित्र बाजारात आहे. मागच्या 1 ते 1.5 महिन्यात 10,000च्या वर तुरीला दर मिळत होता, तर काही बाजार समितीमध्ये 10,300पेक्षाही जास्त दर मिळाला होता. पण 2 दिवसात तुरीचे दर कमी झाले असून किमान सरासरी दर हा 8,000च्या खाली आला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विविध बाजार समितीमधील तुरीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. लासलगाव बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर हा 8,702 इतका मिळाला आहे. तर शहादा बाजार समितीमध्ये 77 क्विंटल तूर आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा 6,900 इतका मिळाला आहे. तर दोंडाईचा येथे 62 क्विंटल तूर आवक झाली असून याला दर हा 9,000 इतका मिळाला आहे. तर नांदेड येथे 23 क्विंटल तूर आवक झाली असून याला दर हा 9,225 इतका मिळाला आहे. तर पैठण येथे 115 क्विंटल तूर आवक झाली असून याला दर हा 9,100 इतका मिळाला आहे. तर भोकर येथे 6 क्विंटल तूर आवक झाली असून याला दर हा 9,325 इतका मिळाला आहे. कारंजा येथे 1800 क्विंटल तूर आवक झाली असून याला दर हा 9,100 इतका मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते दिनांक 23 फेब्रुवारी रोजीचे तुरीचे विविध बाजार समितीतील बाजारभाव. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.